युथ अँड फाउंडेशन आयोजित महिला उद्योजक मेळावा उत्साहात संपन्न. दिनांक 23/11/2025 रोजी तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथे युथ अँड फाउंडेशनच्या संचालक श्री माथे व मत्तम, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री एम. एन. सान्याल व श्रीमती ज्योत्सना मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली महिला उद्योजकांसाठी महिला मेळावा अतिशय उत्साहात पार पडला. या मेळाव्याला प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून उमेदचे तालुका अभियान व्यवस्थापक श्री श्रीकांत श्री मंगले, युथ अँड फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक श्री भीमराव कांबळे, प्रभाग समन्वयक श्री अंगद हातागळे, पत्रकार दयानंद वाघमारे, समाजसेवक श्री शिनगारे, श्रीमती उषाताई शिनगारे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. मार्गदर्शन करत असताना श्री श्रीकांत श्रीमंगले यांनी महिलांना ई मार्केटिंगच्या स्पर्धेत उतरून आपले प्रोडक्ट संपूर्ण देशात पोहोचवलं पाहिजे असं आवाहन केलं. त्यानंतर कार्यक्रमाचा दुसरा भाग म्हणजे उद्योजक महिलांसाठी संवाद स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या संवाद स्पर्धेत एकूण 10 महिलांनी सहभाग घेऊन व्यवसायाच्या नवीन संकल्पना मांडल्या. त्यातून तीन महिलांची निवड करण्यात आली. त्यामध्ये पहिला क्रमांक श्रीमती राजश्री कांबळे यांनी, तर दुसरा क्रमांक श्रीमती गोदावरी पंढरी चिमाजी व तृतीय क्रमांक श्रीमती पंचशिला चौधरी यांनी पटकावला. त्यानंतर युथ अँड फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक तथा कार्यक्रमाचे आयोजक श्री भीमराव कांबळे यांनी आभार मानून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी दयानंद वाघमारे, चाकूर, लातूर.
आज आपण लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यामध्ये आहे, जे उदगीर तालुका या ठिकाणी तळीश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्कृत सभागृहामध्ये जे फाउंडेशनतर्फे महिलांचा कार्यक्रम. आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी भीमराव कांबळे. माझी संस्था युथ फाउंडेशन याचे डायरेक्टर मॅथ्यू सर आणि आमचे सीईओ सान्याल सर आणि आमचे सीईओ ज्योत्स्ना मॅडम, रसिका मॅडम, त्यानंतर शिल्पा मॅडम, किशोरी मॅडम यांच्या सर्व सहकार्याने आणि आमचे उमेदचे जे तालुक्याचे जे आहेत प्रमुख श्रीमंगले सर यांच्या सहकार्याने आम्ही युथ फाउंडेशनच्या वतीने महिला यश समिट हा इथं सादर केला आहे. आमचे सगळं ते महिलांमध्ये जे काय गुण आहेत, जे व्यवसाय कसा करायचा, चांगला करायचा, त्यांची आम्ही स्पर्धा घेऊन आता आम्ही तीन महिला निवडल्या आता. आणि युथ फाउंडेशनचं इतकं मोठं काम आहे की हे काम आता आम्ही ह्या ज्या महिला निवडल्यात त्या महिला आम्ही हैदराबादमध्ये त्यांचं स्पीचिंग करता घेऊन जाणार आहे. त्याकरता
आपण लातूरचे सामान्य जिल्हा प्रतिनिधी आहेत, तर आपण जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती ठिकाणी आपण या कार्यक्रमाला दिला?
आता जिल्ह्यामध्ये माझा दुसरा कार्यक्रम आहे. पहिला कार्यक्रम हळवंडी लावला होता.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.